नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपण बघितलं हे कोणत्याही पिकामध्ये जर आपण ठिबक करत असाल तर अशा पद्धतीने आपण हे ऊसाला ठिबक करतो आहोत. जर आपण बघितलं तर हे आपली मेन लाईन आहे. मेन लाईनपासून सब लाईनपासून आपल्या इकडल्या साईडला असो किंवा इकडल्या साईडला असो, पण अंतर हे निश्चित असायला पाहिजे. तर किती असायला पाहिजे? 12 MM जर ठिबक असेल आपलं 12 MM, जर 12 MM असेल तर आपलं 125 फुटापर्यंत आपलं जास्तीत जास्त अंतर असायला पाहिजे. आपण जर 16 MM वापरत असाल तर आपल्या सबलाईनपासून आपल्या अंतर जर बघितलं तर 180 फुटापर्यंत आपलं अंतर असलं पाहिजे. आणि जर आपलं 20 MM असेल तर 20 MM असल्याच्या नंतर आपलं ठिबक हे सब लाईनपासून इकडं असो किंवा दोन्ही साईडला जरी असलं, कोण्याही साईडला असलं तर आपलं 280 फूट ते 300 फुटापर्यंत अंतर असलं पाहिजे. यापेक्षा जास्त अंतर नसायला पाहिजे, कारण की आपलं ठिबक हे MM वापरलं आणि अंतर जर कमी केलं तर आपलं ताशी 4 लिटरच पाणी पडणार आहे, त्यामुळं जास्त पाणी पडणार नाही. त्यामुळं हे ठिबक हे अंतर जास्त वापरण्यासाठी लांबीसाठी 20 MM असं हे मोठी साईज वापरायची असते. तर आपण वापरत असताना हे अंतर निश्चित केलं पाहिजे, तरच आपल्या पिकाला योग्य प्रमाणात पाणी पडेल आणि आपलं पीक चांगलं येईल, नाही तर आपल्या पिकाला पाणी योग्य प्रमाणात पडणार नाही. त्यामुळं आपण हे अंतर सबलाईनपासून आपलं ठिबकचं अंतर निश्चित केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर अवश्य ह्या माहितीचा लाभ घ्या. धन्यवाद.